गुन्हेगारी वाढते, कायदा आणि सुव्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. महाराष्ट्रात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटना वाढताना दिसत आहेत. राजकीय वैमनस्य, व्यक्तिगत वाद, व्यवसायातील स्पर्धा हे सर्व गुन्ह्यांचे कारण ठरत आहे. काही दिवसांपूर्वीच बीड जिल्ह्यात मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या चर्चेत होती आणि आता जळगाव जिल्ह्यात आणखी एका निर्घृण हत्येने खळबळ माजवली आहे. उपसरपंच युवराज कोळी यांचा भरदिवसा शेतातच खून करण्यात आला. पण हा खून नेमका कोणत्या कारणामुळे झाला यामागचं सत्य जाणून घेतल्यावर तुम्हीही थक्क व्हाल. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जळगाव जिल्ह्यातील कानसवाडी गावात माजी उपसरपंच युवराज कोळी यांची एकवीस मार्च रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. तीन आरोपींनी त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करत त्यांचा जीव घेतला. युवराज कोळी दोन हजार एकवीसमध्ये उपसरपंच होते. कोरोना काळात निर्बंध असतानाही गावातील धनाई परमिट रूम आणि बिअर बार हे ठिकाण रात्री उशिरापर्यंत सुरू ठेवण्यात येत होते. याबाबत कोळी यांनी वारंवार मालक भरत पाटील आणि त्यांच्या मुलांना समज दिली. पण हा वाद इतका वाढला की त्याचवेळी भरत पाटील यांनी कोळी यांना तुला जिवंत ठेवणार नाही अशी थेट धमकी दिली होती. हत्या झालेल्या दिवशी युवराज कोळी आणि त्यांचे वडील शेतात काम करत होते. तेवढ्यात भरत पाटील आणि त्यांचा मुलगा परेश आणि भाऊ देवेंद्र उर्फ देवा या दोन मुलांनी त्यांना गाठलं. वाद घालत असतानाच अचानक त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. कोळी गंभीर जखमी झाले आणि घटनास्थळीच प्राण सोडले. या घटनेनंतर संतप्त गावकऱ्यांनी धनाई परमिट रूमची तोडफोड केली, तसेच बिअर बार मालकाची मोटरसायकलही पेटवून दिली. गुन्हा घडल्यानंतर आरोपी फरार झाले. पोलिसांनी तात्काळ दोन पथके तयार करून शोध मोहीम सुरू केली. लवकरच आरोपींना अटक केली जाईल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. आता महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था ढासळतोय का? ही हत्या एक अपघात आहे की मागील वैमनस्याचा परिणाम? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.